राम राम भावांनो बहिणींनो, मी तुमची गावठी नानी. तर आम्ही तुम्हाला सांगितलं होतं का काल आम्ही कोपरगावला येणार आहे बा. माझं माहेर आहे कोकणठाण, कोपरगाव इथे मा कोकणठाण इथं माझं माहेर आहे. तेव्हा मी माझ्या भावाकडं तुम्हाला मी सांगितलं होतं ना, यांचं लय चाललं होतं चाल चाल चाल. आमची परिस्थिती तर तुम्हाला माहिती कशी म्हणून चौखुनात सगळ्यांनी वर हात केलेले. आता तिकडं गेलो होतो एक दिवस संगमनेरला बहिणीकडं, ती पण म्हणली का नाही आहे म्हणून पैसे. ती म्हणे उठले निघले तोंड घेऊन तुम्हाला मग कुठून पैसे द्यायचे तुम्हाला, अशी म्हणली बरं का डायरेक्ट भावा बहिणीनं. मग आता आहे ना ते म्हणे का जाऊ दे आता त्यांच्याकडं. मी यांना म्हणत होते का तिचं आपली किंमत कमी करून घेण्यापेक्षा नाही जायचं आपण त्यांच्याकडे पैसे मागायला, पण तिन्ही काय माझं ऐकलं नाही बरं का भावा बहिणीनं. मग आता याच्याकडं पण आलेलं आहे आता पैसे मागायला. मग आता ह्यो काय करणार आहे काय माहिती, अजून पैसे तर मागायचे, पण आता मागितल्यावर देतो का नाही ते काही कळना आपल्याला. हां बरं मग काय करतो मग, देतो काय पैसे मग?
नाही नाही देतो पैसे, पण पैशाची काही ऍडजस्टमेंट करावं लागेल. ते काय घरात पडेल का पैसे?
हां अर्जंट
देणार आहे पैसे. तुम्ही फोन करून यायचं. तुम्ही तुम्ही नाही का डायरेक्ट घरून निघाले.
फोन करून काय फो
तुम्ही मला सांगायचं का पैसे लागणार आहे का काय आहे. हा,
अरे हा, पण मग फोन करून यायला तुला त्या दिवशी अर्धा दिवस झाले तेव्हा मी फोन केला होता. तुम्ही म्हणले तुला आज अडता तर तू मला म्हणे पाहू तू ये, तुला यायचं असलं तर. मग काय यायच्या दिवशी कायला फोन करायचं मग आम्ही?
अरे यायचं असलं तर मला वाटलं तुम्ही सहज येऊ राहिले काय, तुम्ही नाही का आजच पैसे लेणार आहे मला माहित नाही ना.
आणि मग सकाळी तर तुला मी म्हणलं का रे पैशाचं काय, तर म्हणे देतो म्हणे थांबा थोडा वेळ. आणि मग कस काय असं म्हणून राहिला आता पलटी मारून राहिला.
आपण मग नाही का अचानक आता नाही का बँकेचे प्रॉब्लेम, मला वेळ नाही बँकेत जायला. हा,
म्हणजे मोठ्या लोकांनी किंमत केलीच राव आमची आणि
मोठ्या लोकांनी नाही, तुम्ही आजच्या दिवस थांबा, तुम्हाला उद्या सकाळीच पैसे देतो मी काढून.
हा आज कुठं राहत असतं का आपल्याला नाही पटत भाऊ असं.
हम्म.
अरे पण आहे का पैसे कुठं नाही नाही म्हणून राहिला तू, असं नाही ना. पण मग आता अरे आमची परिस्थिती ढासळली म्हणून का म्हणजे आम्हाला घरचे निवायली काढून दिलं म्हणून तुम्ही वर हात करायचे का? म्हणजे आमची किंमत करू राहिले का तुम्ही?
अहो नाही नाही, आम्ही किंमत करणार नाही, पैसे देणार आहे मी. तुम्ही आजचे दिवस थांबा, उद्या दु उद्या दुपारपर्यंत तुम्हाला पैसे काढून देतो मी.
अहो काय अरे असं नाही राहत, पण अरे इतकी पण बहिणीची किंमत नाही करून का रे तुला याच्या अगोदर आमच्याले पैसे लय गोड लागले आहे नी, तुला पटायला पाहिजे. फोन केला का दाजी मला अमक्या अमक्याला पैसे का दाजी म्हणायचं जाय लगेच फोन केला पाठवायचं दाजी पण गुळ का दाजी. आणि आता आमची परिस्थिती अशी झाली तर लगेच तू वर हात करून घेऊ राहिला ना. हा अरे काय इतकं नाही माणसानं, अरे की एखाद्याची किंमत नाही घेऊ.
हम्म.
हा मला नाही पटत भो तो पागा भावा बहिणी नाही असं राहत असतं बरं का. म्हणजे एखाद्याची जर परिस्थिती ढासळली ना तर चौकूनच सगळे पाहुणे रावे किंमत करीत राहते.
तुला लय पुळका होता तुझ्या भावाचा ना, झालं का काम?
हा मला बाबा
तू तर म्हणत होती देणार आहे मा भाऊ पैसे देणार आहे, मा भाऊ पैसे देणार आहे.
आता मी तर म्हणले होते त्या दिवशी त्याला, म्हणलं का देशील का, तर तू मला म्हणे येतं खरी तू, मग पाहू काहीतरी होईल.
हा,
पण मग आता तो म्हणून राहिला का तुम्ही पहिलेच पैसे दिले नाही, पहिले पैसे दिले तुम्ही, त्याचे पहिले पैसे दिले तुम्ही
कोणते पैसे पैसे? अरे पण मग त्याला देईल नाही का आपण कधी?
दिले, पण मग तो म्हणतो तुमच्याकडे तरी काय आता, मग आता कस काय करायचं, सकाळीच बडबड करीत होता तुम्ही.
अरे मला बी कळत, त्याची बी तारामळ आहे, पण मग पै काही गोष्टी समजून घेतल्या बी पाहिजे ना.
अहो हा सगळं खरं आहे, मग आता कस काय करायचं, नाही देणार पैसे.
मग मला गरज असताना मला भेटलं का काही?
हा तू देणारच नाही का मग पैसे आता?
देतो, पण आजचे दिवस थांबा आता, उद्या उद्या ना उद्या दुपारपर्यंत थांबा, उद्या दुपारी पैसे पैसे देतो मी तुम्हाला.
उद्या दुपारपर्यंत थांबायला काय असं मी काय एखादा असा घर जावई बिवई आहे काय इथं जेवून थांबायला दोन दोन चार चार दिवस?
त्या दिवशी पण त्या दिवशी पण अहो तुम्ही तर ऐकलं होतं ना, फोन केला तुम्ही म्हणे का पैशाच काहीतरी चाललं, तर तुम्हाला मागून कोणाच तरी कुचबुच कुचबुच केल्यावर आवाज आला होता ना.
हा, तुझी बायकोच नाही म्हणली आणि दुसरं कोण नाही म्हणायचं होतं.
हा का मग कुचबुच करीत होती, तिला काय करायचं आपल्या बहीण भावांमध्ये बोलायची?
अगं बाई ती नाही काही म्हणली,
त्यांनी फोनवर ऐकलं जरा तुम्हाला
मी ऐकलं फोनवर.
अहो, नाही बोलली म्हणतो तर.
इतकं नाही ना अहो भाऊ बहिणीनं, म्हणजे बघा इतके दिवस पण भावजाईला पण असं वाटायचं का माझ्या नंदाले चांगले आहे, गोड बोलायची, देऊ घेऊ असं बरं का, तर तवा लय गोड. आणि आता नुसता फोन केला पैसे मागायला भावाला तर लगेच मागून कुचबुच कुचबुच करते, खायला द्या त्या पैसे, ते काय वर देते ना आपले त्यांना डायरेक्ट नाही म्हणा. हा असं कुठं राहत असतं का भावा बहिणीनं सांगा तुम्ही. अहो अक्षरशः रडायला सुद्धा माणूस नाही राहिलं, रडायला म्हणजे भावाकडे आले हातपास राहिला तर भावाने सुद्धा वर हात केले. भावा बहिणीने सांगा तुम्हाला कुणीच कोणाचं नाही या जगामध्ये, कुणीच नाही. सांगा मग.
रडून आणि फिडून काय होतं?
हा मग बघा भावा बहिणीनं म्हणजे माणसाला किती परिस्थिती बिकट राहती. आता वर गेलंय आमचं सारं गेलंय, आमच्या सासऱ्याने दिलं आम्हाला वाहिली का म्हणून का इतकं नाही ना रे, असं नाही भावा पाठचा भाऊ आहे अहो भावा बहिणीनं तुम्हाला सांगते, तरी त्यानं असं केलं. मग तो का देईन मी ना आमकं देईन तमकं देईन, थांबा अजून उद्या. आता सकाळी म्हणतो का थोड्या वेळ थांब देतो मी दोन अडीच वाजे लोक, आता म्हणतो उद्यापर्यंत थांबा, म्हणजे पैशासाठी घेऊ आपल्याला थांबून घेऊ राहिलाय.
तू एक काम कर,
मग सांगा.
हा, एक काम कर, मी तुला सांगतो ना, आपण एका आपण जमिनीत वाटा माग, त्याच्याशिवाय पर्याय नाही आता आपल्याला.
हा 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 जमिनीत वाटा मागायला आपण एवढी हे नाही ना, पण आपल्याला नको ना त्यांची जमीन.
हा हा, एवढी हे नाही न मग आपण पैशासाठी भीकच मागितली आणि झालं ना त्यांना.
अहो हा ते सगळं खरं आहे, पण मग आता काय करायचं? हा आपण
वाटा घेतल्याशिवाय काय त्याशिवाय हे सुधरत नसते मग.
मग घे देतो का वाटा मग तुला त्याच्याशिवाय टाळ्यावर यायचं नाही, तुला वाटत असं ना असं तसं. हा देतो का वाटा मग, जाऊ दे मोर दे, आपण लगेच तिथं याच्यात त्याला नोटीस कर.
अरे पण वाटाण बिटाची काही गरज नाही, पैसे द्यायला तयार आहे ना मी, मी कुठं नाही म्हणून राहिलो पैसे द्यायला.
तू तर लगेच म्हणतो झाड उडवायचंय का, आमकं करायचंय काय, तमकं करायचंय का, तो एका शब्द सांगायचं ना तू देणार आहे का नाही म्हणून.
आपण मग नाही का त्याला काही वेळ लागतो ना,
आज कुठं राहत असतं का?
मग देणार आहे ना, तुम्ही आज थांबा, तुम्हाला उद्या सकाळीच पैसे देतो.
आम्ही कालपासून गोमट्या मारीत आलो घरदार सोडून, एक तर माझ्या पोरांना अरे पटायला पाहिजे होती.
आपण मग नाही का तुम्ही नाही का फोन करून यायचं ना.
इतके दिवस कितकं पुळकळत होता या माय भाषाला आमकं माय. अरे माय पोराला शाळा जायचं तर पासाला सुद्धा पाचशे रुपये नव्हते, पाचशे रुपये. लाज वाटायला पाहिजे एखादं होतं बहिणीला एवढी किंमत करू नये माणसाला. हा दिले असते लगेच पैसे, थांबतोय मी येतो, तुला काय करायचं? एखाद्याला कितका आधार दिला असा लगेच.
देत नसते बाई आधार, कोण नाही देत आपल्याला.
लेकरू मा रडत गेला शाळा शाळा तो जात नाही दोन चार दिवसापासून पासाला.
फक्त लोक आहे का उशाखालचा हात निघूस तर राहते.
दादा म्हणे काही याच्या त्याच्या भीक मागू नको म्हणे, मी देतो म्हणे पोराला पाचशे रुपये प- पास काढायला. तर त्या दादानं पैसे दिले त्याला, तर तो शाळेत जायला आला कॉलेजला परत.
अरे पण मी मी नाही पैशाला नाही म्हणलो नाही ना, देतोय ना.
हा का? काय नको तो पैसे नको, काहीच नको, उद्यापर्यंत थांबायचं नाही हो. जाऊ दे मरू दे, बाद झाला. मी चाललेले निघून, तुम्हाला यायचं असलं तर या, नाही तर नाही यायचं.
अगं थांब, खाली बस, देतो मी तुला उद्या पैसे.
नाही नाही मला यायचंच नाही. काय नको, मला नाही राहायला लागत होय पैसे नाही.
अरे पण थांब ना, थांब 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 थांब.
काय नको मला, काय नको अहो, काय उपयोग नाही अहो, इथं थांबून तो देणारच नाही पैसे आपल्याला. काय उपयोग इथं थांबून, तुम्ही सांगा बरं.
अरे पण आता तो म्हणून राहिला ना उद्या देतो म्हणून.
म्हणजे उद्यापर्यंत थांबायचं का आता परत?
आता तो म्हणला ना उद्यापर्यंत देतो, मग थांब ना मग. पण मला बी असं लाज वाटल्यावानी होतं ना मग, असं घर जावं आहे काय मी? हा आणि पैशासाठी असं,
मग असे दोन दोन चार चार दिवस थांबत असते का? इतकं कुठं राहत असतं का? तिनं तसंच केलं मला, म्हणे उठलंय तोंड घेऊन निघली म्हणे पैसे मागायला, ती कवायला तिला पटायला पाहिजे ना काहीतरी थोडंफार.
पैशासाठी पैशासाठी हा. अरे मग तू गणगोतच असं आहे बाई.
इतके दिवस त्यांना लय पैसे देतो तवा लय म्हणायची मा बहीण आणि मेवणा लय चांगले, मा बहीण आणि मेवणा लय चांगले.
हा तो गणगोतच तसं आहे, मी तुला सांगतो ना, फक्त मतलबापुरतं. हा उशाखालचा एकदा हात सटकला का मग काही नाही राहत त्यांच्याकडं.
बरं बरं जाऊ द्या.
हा
मग आता काय करायचंय आपल्या आपली आपली परिस्थिती म्हणजे देवाना असं एक दिवस अरे आमचा पण येईल. आमचे हे वाईट दिवस जातीनच कधी निघून, काय कोणाचे दिवस काय कधी बसून नाही राहती.
येणारच.
यायला पाहिजे ठीक आहे, पण नाही तुम्ही आजचे दिवस थांबा ना, द्यायला तयार आहे ना मी उद्या.
अरे पण तुला आधी सांगितलेलं होतं ना का पैसे लागते म्हणून, मग तो काढून आणायचे ना बँकेतून.
हा
आपल्याला बँकेचे गप्पा आणून राहिले.
अहो.
हा मग आता ते मोठे आहे ना, त्याच्यामुळे ते आपल्या पुढे बँकेचेच गप्पा मारणार आहे.
हम्म असंच झालं भाऊ आता हे अवघड आहे हो.
हा
परिस्थिती एकदा बिघडली का माणसाची, मग सख्खे सुद्धा जवळ येत नसते कोणी आपले.
ते म्हणते ना सक्का भाऊ पक्का वैरी राहतो, हे बरोबर आहे बरं का भावा बहिणीनं म्हणजे मी.
हम्म. तुला तेवढाच पर्याय यांना, त्याशिवाय वटणीवर येणार नाही.
हा
आपण वाटा घेऊ वाटा, त्याशिवाय हे सुधरत नसते.
पण माणसाला क्यू येते ना त्यांची जाऊ द्या आता, वाटा घेऊ नाही तर काही होऊ, पण काहीतरी निर्णय याच्यावर होणार म्हणजे होणार. जाऊ द्या.
निर्णय काय होणार? तू वाटा घे, त्याच्याशिवाय निर्णय नाही होणार.
हा तेच ना मग, जाऊ द्या मग.
हा तेवढा त्या पर्याय नाही याच्यावर.